नमस्कार मंडळी, Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत करतो मित्रांनो. सकाळचे आठ वाजलेले आहे मित्रांनो. हा आपला घोसाळी व दुधी भोपळ्याचा प्लॉट आहे. लवकरच हा प्लॉट हार्वेस्टिंगसाठी चालू होणार आहे मित्रांनो. आज आपणास घोसाळी प्लॉट व दुधी भोपळा प्लॉट ह्या सीझनमध्ये लागवड करताना शक्यतो मल्चिंग केल्यास केले असल्यास कोणती चूक करू नये हे आपणास सांगणार आहे मित्रांनो. साधारण मित्रांनो, आपण जर घोसाळे व भोपळ्यासाठी मोकळ्या पद्धतीने पाणी देत असाल तर आपण पण ह्या दिवसात तीन ते चार दिवसाला पाणी देतो मित्रांनो. परंतु जर आपण मल्चिंग केलेले असले तर ह्या दिवसामध्ये आपण यास पाण्याचं नियोजन हे योग्यरित्या केलं पाहिजे मित्रांनो. कारण की आपण जर असं मल्चिंग टाकलेले असले मित्रांनो तर आतमध्ये ओलावा टिकून राहतो मित्रांनो. व आपण साधारण दोन तीन तास जरी पाणी सोडले तर त्यास पाणी पुष्कळ होते मित्रांनो. परंतु आपण जर अति प्रमाणात जर पाणी दिले तर आपण दिलेले पाण्याचे बाष्पीभवन मल्चिंगमुळे कमी होते व त्यामुळे ते सगळं पाणी हे आपल्या झाडांना मिळते मित्रांनो. परंतु जर आपण जास्त पाणी दिले तर ते सर्व पाणी हे या पिकासच भेटते मित्रांनो. व आपण जर वारंवार तीन ते चार दिवसाला अति प्रमाणात पाणी देत राहिलो तर आपले घोसाळे हे पिवळे पडतात व उत्पन्नास घट होते मित्रांनो. त्यामुळे आपण जर मल्चिंग पेपर आथरून जर भाजीपाला लागवड केली तर कृपया करून योग्यरित्या पाण्याचं नियोजन करावं, त्यामुळे आपले पीक हे पिवळे पडत नाही. आपल्याकडून सुद्धा सुरुवातीला थोडे पाण्याचं नियोजन बिघडले होते मित्रांनो व थोडं जास्त प्रमाणात पाणी देण्यात गेलं होतं, त्यामुळे थोडा प्लॉट हा आपला पिवळा पडला होता. परंतु आपण पाण्याचा थोड्या प्रमाणात ताण दिला आहे, त्यामुळे पुन्हा प्लॉट हा योग्यरित्या सेट झालेला आहे मित्रांनो. आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृपया करून आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी सर्व भाजीपाला विषयक अपडेट व माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.